गुरुवरांना मी साष्टांग दंडवत करतो. मित्रांनो, गेल्या 2 महिन्यापूर्वी जेव्हा हा आपला ॲडॉन महाराष्ट्र पुरस्कार सोहळा कुठं घ्यायचा याचा आमच्या संपादकीय मंडळाची जेव्हा चर्चा झाली तेव्हा सगळ्यात पहिलं नाव म्हणजे मागच्या वर्षी आपण वेरूळला हा पुरस्कार सोहळा घेतला, म्हणजे वेरूळ लेणी आणि घृष्णेश्वराच्या पायथ्याशी घृष्णेश्वरांच्या आशीर्वादाने हा पुरस्कार सोहळा वेरूळला घेतला होता. आणि यावर्षी तेवढ्याच तोलाचं धार्मिक, आध्यात्मिक आणि ज्या राष्ट्रसंताचं नाव महाराष्ट्रातच नाही तर उभ्या देशात आहे त्यांच्या छत्रछायेखाली घ्यावं अशी आमची संपादकीय मंडळाची चर्चा झाली, मीटिंग झाली. आणि मग सुधीर भाऊंना पहिला फोन केला. म्हणजे कुठल्याही गोष्टीत पॉझिटिव्ह न्यूजपणा का असतो, योगायोगाने सुधीर भाऊ महाराजांच्या बाजूलाच बसलेले होते. भाऊंनी सांगितलं महाराजांचं असं काम आहे की ते कुठल्याही चांगल्या कामाला ते कधीच नाही म्हणत नाहीत आणि तरी मी महाराजांची परवानगी घेतो. आणि आपल्या देवगडचे जे सगळी व्यवस्था बघतात या देवगडचे आद्य नागरिक अजय भाऊ साबळे यांना मी एक वेळेस बोलतो, फक्त मला तुम्ही आजच्या दिवसाचा वेळ द्या आणि मी तुम्हाला उद्या हो किंवा नाही सांगतो. मग मी माझ्या टीमशी चर्चा केली, म्हणलं सर असं असं झालं, आपण सरांची चर्चा केली आणि आपल्याला कार्यक्रम तो देवगडला घ्यायचा आहे, पण बाबांशी ते चर्चा करून सांगतील आपल्याला. सगळ्यांनी सांगितलं, त्यांनी हो म्हटलं ना, म्हणजे ते विचारतो म्हणले ना बाबा आपल्याला होच म्हणणार निश्चित. आणि दुसऱ्या दिवशी बरोबर 11 वाजता सुधीर भाऊंचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की बाबांनी परवानगी दिली, तुम्ही कधीही कार्यक्रम घ्या, फक्त मला 8 दिवस आधी सांगा. म्हणजे बाबांना एवढे कार्यक्रम असतात, सप्ताह आहे, भेटी आहे, कुठलं उद्घाटन आहे. काल ते पंढरपूरला होते, कालच ना, हा आळंदीला गेले होते. केवळ आपल्या कार्यक्रमासाठी सगळा कार्यक्रम हे करून ते आज उपस्थित झाले. त्यांना वाटलं महाराष्ट्रभरातून लोक येत आहेत, इंद्रजित भालेराव सरांसारखे, वसंत मुंडे सरांसारखे पत्रकारांना न्याय देणारे, आपल्या लेखणीतून आपल्या वाणीतून पीडित समाजाला न्याय देणारे पत्रकार आणि त्यांच्यासोबत महाराष्ट्रभरातून जे पत्रकार येणार आहेत त्यांच्या सोबत मला काही क्षण घालावे लागतील, त्याचा मला आनंद आहे. ही दत्तात्रय महाराजांची कृपा आहे. मित्रांनो, मला बऱ्याच आपल्या सन्माननीय पुरस्कार्थींनी विचारलं की सर एवढं मोठं संभाजीनगर सोडून तुम्ही देवगडला कसं काय पुरस्कार घेताय, तिथं तर कुठल्या हॉटेलमध्ये, 5 स्टार हॉटेलमध्ये आपण घेऊ शकलो असतो कार्यक्रम. इथं जेवढा आपल्याला सगळा तुम्हाला पण जो येण्या जाण्याचा वेळ गेला, सगळा खर्च लागला, आपल्याला पण सगळी ही यंत्रणा करावी लागली, तेवढ्या याच्यात आपण तो कार्यक्रम संभाजीनगरला पण घेऊ शकलो असतो. पण मी हेच सांगितलं, मी मागच्या वर्षी पण सांगितलं होतं इंद्रजित भालेराव सर की पुरस्कार कोण देतंय पुरस्कार कुणाच्या हस्ते दिला जातो आणि पुरस्कार कुणाला दिला जातो ही पुरस्काराची त्रिसूत्री आहे. आणि तो पुरस्कार कुठं दिला जातो त्या स्थळाला, त्या ठिकाणाला खूप महत्व आहे. आणि अशा आध्यात्मिक ठिकाणी जिथं दत्त महाराजांचा वास झालेला आहे, जिथं दत्त महाराज साक्षात किसनगिरी महाराजांना, आदरणीय महाराजांना त्यांनी साक्षात्कार दिला, अशा ठिकाणी आज इथं आपण जमलेलो आहे. त्यानिमित्त मी सर्व व्यासपीठावरील माझे गुरुजन, माझे मार्गदर्शक, मान्यवर यांचं स्वागत करतो. समोर बसलेले तुम्ही पण तेवढ्याच तोलामोलाचे आहात. पुरस्कार्थीबद्दल मुंडे सर, बाबाजी, ही जी महाराष्ट्रातली सगळी आलेली जी आयडॉल आहेत ते नवरत्नापैकी एक एक आहेत, म्हणजे सर्व क्षेत्रामधले डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, साक्षात एक तर नावानिशी परोपकारी आहेत, म्हणजे परोपकारी नावच आहे त्यांचं. इथं त्यांचं हे बघा, राजेंद्र परोपकारी, म्हणजे ते जरी नावानिशी परोपकारी असले तरी इथं बसलेले सगळे परोपकारी आहेत. कुणी माणसाचं डॉक्टर आहे, कुणी जनावरांचं डॉक्टर आहे, कांबळे सर पशुवैद्यकीय डॉक्टर आलेले आहेत ना कांबळे सर, कुणी पुस्तकाचं डॉक्टर आहे, परोपकारी सर पैशाचे डॉक्टर आहेत. पैसा कसा गुंतवावा, कुठं गुंतवावा, आपण नेहमी मोबाईलवर ऐकत असतो, याचा फ्रॉड झाला, त्याचा फ्रॉड झाला, याच्या आमिषाला बळी पडले, त्याच्या आमिषाला बळी पडले. ते पैशाचं सगळं नियोजन सांगतात, कुठं कसा गुंतवायचा, आणि तेही प्रामाणिकपणे कुठल्याही याची अपेक्षा न करता. आमचे डॉक्टर बुडगेमवार सर आलेले आहेत, मागं बसलेले आहेत, सगळेच आहेत. आमचे बुलढाणा हून आलेले पाटील सर असतील, डॉक्टर साहेब असतील, प्राध्यापक सर असतील, सगळे एकशे बडकर एक आहेत. बाबाजी, अध्यात्माचा एक किस्सा सांगतो आणि माझं मी प्रास्ताविक संपवतो. मागच्या आठवड्यामध्ये आमच्या कॉलनीमधल्या हनुमानजीची प्राणप्रतिष्ठा झाली, पुनर्प्राणप्रतिष्ठा झाली, आणि तिथं स्वामी सरस्वतीनंदजी यांचं कीर्तन होतं, काल्याचं कीर्तन. त्या कीर्तनामधला एक किस्सा मी फक्त सांगतो, माझं मत नाही, ते त्यांचं मत आहे, है ना. तर त्यांनी सांगितलं की आपण हनुमानजीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतो, मग कोण मोठं, आपण मोठे का हनुमानजी मोठा? त्यांच्यात प्राण ओतणारे आपण कोण, है ना. तसे हे समोर बसलेले सगळे हनुमानजी आहेत, त्यांच्यात आपल्याला प्राणप्रतिष्ठा करायची आहे. याचा अर्थ त्यांच्यात प्राणप्रतिष्ठा करायची नाही, तर आपल्यात प्राण आणायचा आहे की त्यांचे आणि आपलं नातं एकत व्हावं आणि देवत्व त्यांच्यासोबत आपल्यालाही देवत्व प्राप्त व्हावं आणि आपण त्यांच्याशी लीन व्हावं. हा त्या सगळ्या सोहळ्यामागचा उद्देश आहे. ते सरस्वतीनंद स्वामींनी सांगितलेलं मत आहे, माझं मत नाही. तसे हे सगळे मूर्ती आहेत, आपल्याला त्यांच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करायची आहे पुरस्कार देऊन. कुठल्याही पुरस्काराने माणूस मोठा होत नसतो, पुरस्कार माणसापेक्षा मोठा असतो.
पुरस्कार हे साध्य नाही, ते काय साधन आहे. तुमचं काम पुरस्कारापेक्षा मोठं आहे, पण पुरस्कार का दिला जातो? आता मॅडम, वीणा मॅडम मला बाहेर थांबल्या, बाहेर आमची चर्चा झाली. पुरस्कार याच्यासाठी दिला जातो की तुमचं काम बघून पुढच्या व्यक्तीला प्रेरणा मिळावी. आता मला सुधीर भाऊनी बाहेर सांगितलं, अयोध्येला गोशाळा होती आणि ती गोशाळा इथल्या धर्तीवर होते. बाबाजी, मी तुम्हाला साष्टांग दंडवत देतो.
जय श्रीराम.
कुठं अयोध्या, कुठं आपलं महाराष्ट्र आणि कुठं देवगड. तिथली सगळी कमिटी आली, त्यांनी सगळ्या याचा अभ्यास केला आणि या मॉडेलवर अयोध्येमध्ये गोशाळा तयार होते. किती मोठं काम आहे. पण आपलं काय होते की आपलं तुझं आहे तुझपाशी, परी तू जागा चुकलाशी. आपल्या आजूबाजूलाच असते पण आपण पळतो. म्हणजे आंध्रातले लोक शिर्डीला येतात आणि इकडून आपण बालाजीला जातो, तिकडचे इकडं, इकडचे तिकडं. देवगडून भर्र पळतो, तिथं नाश्ता करतो, वर ते कमान विमान बघतो, काहीतरी आहे बरं का इथं, पण मध्ये याची तेवढं 5 किलोमीटर याचा हे करत नाही. किती मोठं प्रस्थ उभं केलंय बाबांनी 80 एकर परिसरामध्ये. आणि तुम्हाला सांगतो, माणसाचा साधेपणा काय असतो. काल भालेराव सर आले, आम्ही संध्याकाळी स्वागताला थांबलो. सरांना सांगितलं, सर रूम वर आहे पण एसी नाही. सर म्हणे एसी असो नसो, पण एवढ्या पवित्र ठिकाणी बाबाच्या पायथ्याशी मला राहायचा योग मिळते आणि मी महाराष्ट्रात कुठेही जरी गेलो तरी अशा आध्यात्मिक ठिकाणी थांबतो, लॉजवर हॉटेलवर थांबत नाही. लॉजवर हॉटेलवर काय कार्यक्रम होतात ते तुम्हाला सांगायची गरज नाही, आहे ना? हे तिथे जे काय होतात त्या गोष्टीबद्दल तुम्हाला सांगायची गरज नाही. सरांनी सांगितलं मी बाबाच्या सानिध्यात थांबतो. वसंत मुंडे सरांना मी मागच्या आठवड्यात फोन केला, सरांना म्हणलं सर आपला पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आहे, देवगडला आहे. ते म्हणे तुमची भारीच कल्पना असते ना, मागच्या वेळेस वेरूळला, यावेळेस देवगडला. मी काही काम असो सर, विथ फॅमिली उन्हाळ्याच्या टूरला फिरायला जाणार होते. त्यांचा प्लॅन होता 14 तारखेचा, 14 ते 20 म्हणजे उद्यापर्यंतचा. केवळ आपल्या कार्यक्रमासाठी सरांनी सांगितलं तुम्ही महाराष्ट्रातील आयडॉलचा सन्मान करताय, बाबाजी सारखे महान राष्ट्रसंत तिथे येणार आहेत, इंद्रजित भालेराव सारखा महाराष्ट्राचा महाकवी तिथे येणार आहे, त्यांच्या कार्यक्रमाला त्याच्यापेक्षा माझा फॅमिलीचा कार्यक्रम मी पुढे ढकलेल, मी इथंच फिरणार आहे म्हणे शिर्डी वगैरे पुणे, पण एखादी वेळेस गाडी लेट झाली, पाऊस झाला, येणं होणार नाही, त्यासाठी मी कार्यक्रम माझा फॅमिली कार्यक्रम पुढे ढकलतो, तुमच्या कार्यक्रमाला येतो. व्यासपीठावर बसलेल्या सर्व मान्यवरांचे आणि समोर बसलेल्या सर्व आयडॉल महाराष्ट्रांचे मी मनापासून धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. मित्रांनो, क्षण येतो क्षण जातो, क्षण बांधिला का कोणी, जन्मोजन्मीच्या दुःखाला कुणी जपतं का म्हणे. प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक दुःख असतात, अनेक संकटं असतात, पण आपल्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण कसे आणायचे हे आपल्या हातात आहे. आज लोकांकडे भरपूर पैसा आहे. भालेराव सर, अब्जोपती, करोडोपती, खरबोपती असतील, पण कुणाची देहाची दानत नाही, नीतिमत्ता नाही. महाराज, एवढं म्हणजे मी बघितलं, 60 रुपयामध्ये आपण रात्री जेवलो, एवढं चांगलं जेवण, केवढं मोठं ते बांधलंय. म्हणजे बाहेरवर जर आपण लॉजवर राहायला गेलो तर एका दिवसाचे 5,000 कमीत कमी. आपण मागच्या वर्षीच अशोका हॉटेलमध्ये थांबलो होतो, 5,000 रुपये भाडं होतं तिथं, आणि 200-250 रुपयामध्ये VIP room, एवढी सगळी व्यवस्था, स्वच्छता. खरंच बाबा धन्य आहेत. म्हणजे मी तर असं म्हणतो की बाबाचा हा जसा अयोध्येनी जशी गोशाळा केली तशी प्रत्येक धार्मिक स्थळांनी जिथं गर्दी असते त्यांनी हा पॅटर्न राबवला पाहिजे. एवढा कमी पैशामध्ये, स्वस्तामध्ये, आणि एकही इथली गोष्टीची कुठंच इथं आल्यावर कुठेही असा म्हणजे चिल्लरपणा दिसला नाही. मी काल बाबाजी एक अनुभव म्हणून सांगतो, काल आम्ही एका ठिकाणी पिठलं भाकरच्या तिथे गेलो आणि त्यांना सांगितलं, अहो म्हणलं सकाळी आम्हाला एक 20-25 चहा लागतील. म्हणजे तुमचा आदरयुक्त दरारा, तुमचा सन्मान, दबदबा किती आहे. तर त्या हॉटेलवाल्यांनी सांगितलं, नाही भाऊ, मला बाबाजींनी फक्त पिठलं भाकर विकायचीच परवानगी दिली. आणि मी म्हणलं उगाच तरी मी त्यांना म्हणलं, बाबाजी बघा गेले, 2 कॅटल्या भरून आणायच्या आणि ठेवायच्या. नाही नाही, बाबाजी कुठूनही बघतात म्हणे, काय श्रद्धा आहे ते. तुम्ही म्हणता म्हणे बाबाजी कुठं बघाय गेले, पण ते बाबाजी काय इथं असल्यानंच बाबाजींना दिसते का म्हणे, ते कुठूनही बघतात. मी तेवढं करत नाही म्हणे, तुम्ही दुसरं कुणाला सांगा. काय श्रद्धा आहे, काय प्रेम आहे. म्हणजे नुसतं श्रद्धा आणि प्रेम याचं आणि हे आपलं नतमस्तक व्हायचं त्याची त्याला नाही, ते तुम्हाला कृतीतून तुमची श्रद्धा, तुमचं प्रेम, तुमची आत्मीयता दिसली पाहिजे. नाहीतर नुसतं सांगायला म्हणजे देवाची पूजा करणारे 1 घंटा 2 घंटा पोथी वाचणारे भरपूर आहेत, आणि कधी पोथी न वाचणारे ज्यांच्यावर आयुष्यभर आमच्या इंद्रजित भालेराव सरांनी कविता लिहिल्या ते शेतकरी आहेत, ते सुद्धा एक साधू संत आहेत, मोठे संत आहेत. साने गुरुजी नेहमी सांगतात की या जगात साने गुरुजींनी सांगितलेलं आहे, जगात त्यांना दोनच व्यक्ती आवडायचे, ते म्हणजे एक शिक्षक आणि दुसरा म्हणजे शेतकरी. ते सांगायचे शेतकरी हा समाजाची पोटाची भूक भागवतो आणि शिक्षक हा समाजाची ज्ञानाची भूक भागवतो. तसे आमच्या आयडॉलमध्ये आज सर काही प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, ज्यांचे पेटंट आहेत, असे सायंटिस्ट आहेत. आमच्या यशिता मॅडम याच्याहून आल्या, चंद्रपूरहून. कुठं चंद्रपूर, एवढं ऊन, काल आल्या त्या, रात्री मुक्कामाला थांबल्या आणि त्या एवढ्या सांगितलं म्हणे सर मी इथं आले, दर्शन वगैरे झालं, खूप आम्हाला बरं वाटलं. ही सगळ्यात मोठी ह्या ठिकाणाची महिमा आहे. ठरवलं असतं त्यांनी सुद्धा कुठल्या हॉटेलमध्ये, त्यांच्यासाठी काय फार मोठी गोष्ट नाही, 10-5 हजार रुपये देऊन कुठल्याही 5 स्टार हॉटेलमध्ये त्यांनी मुक्काम केला असता. इंद्रजित भालेराव सरांचा तर विषयच नाही, त्यांना करायची म्हणायची पण गरज नाही, पण ते थांबतच नाहीत. मुंडे सरांनी सांगितलं पहिल्यांदा आज ते कार्यक्रमाला वेळेवर आले, नाहीतर मुंडे म्हणलं की फार ते मी दोन मुंडे, जसं साने गुरुजींना दोन व्यक्ती आवडतात तसं मला दोनच मुंडे आवडतात, दोनच मुंडेवर माझं प्रेम आहे, एक वसंत मुंडे आणि दुसरे दिवंगत लोकनेते महाराष्ट्राचे कैवारी गोपीनाथराव मुंडे. मुंडे सर म्हणले मी हे दोन महामानव आहेत, मी वेळेवर येणार. आणि आत्ताही आमचे श्याम हेडाव सरांनी घोषणा केली की मुंडे सर येत आहेत, येत आहेत. ते आले होते, ते दर्शना गेले आणि त्यांना वाटलं की आता बाबाजी पण तिथंच असतील आणि मग बाबाजींचं पण आपण तिथं दर्शन घेऊ. पण ते काय त्यांचं थोडं क्रॉस कनेक्शन झालं. आता त्याचा उन्हाळा आहे ना, वारं वावदान सुटते, त्यामुळे थोडं ते वायर इकडे तिकडे एक झालं, क्रॉस कनेक्शन झालं, नाहीतर सर पण वेळेवर आले होते. मित्रांनो, मी तुमचा फार वेळ घेणार नाही. याच्यामध्ये सर समाजसेवक आहेत. समाजसेवकाबद्दल एकच वाक्य सांगतो. कोरोनाच्या काळामध्ये म्हणजे जे पुरस्कार्थी आहेत, जे व्यावसायिक करून समाजसेवा करतात, त्यांच्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. कोरोनाच्या काळामध्ये मला काय झालं होतं सर, त्वचेचा आजार झाला होता आणि मी खूप डॉक्टरांना दाखवलं, म्हणजे प्रत्येकजण भेटलेला सांगायचा ज्याचा अनुभव, हा डॉक्टर चांगला आहे, तो डॉक्टर चांगला आहे, तर ते काय त्याचा विलाजच होईना, बरंच होईना. 15 दिवस या डॉक्टरच्या गोळ्या घ्यायच्या, 15 दिवस थांबायचं, एक महिन्यात 15 दिवसांनी दुसऱ्या डॉक्टरकडे जायचं, असं करत करत सगळ्या डॉक्टरकडे गेलो मी. आणि मग एका डॉक्टरनी सांगितलं, साहेब म्हणे तुम्हाला काहीच गरज नाही, कुठल्याच गोळीची गरज नाही, कुठल्याच औषधाची गरज नाही. म्हणलं मग काय करायचं, तुम्ही रक्तदान कधी केलं? म्हणलं आयुष्यात कधीच केलं नाही. डोक्याला हात लावला ते, आयुष्यात तुम्ही रक्तदान केलं नाही, खरं आहे बरं का सर हे. आणि ते मी पुढचं सांगतो. आणि मग रक्तदान केलं नाही ना, तर तुमचा तुम्ही रक्तदान केलं नाही म्हणून तुम्हाला तो प्रॉब्लेम आहे म्हणे, म्हणून तुम्हाला त्वचेचा आजार आहे. पहिलं एक काम करा, तुम्ही रक्तदान करा. मग मी ज्या सत्संगामध्ये जातो, ज्या अध्यात्मामध्ये जातो, त्यांचं एक दिवस रक्तदान शिबिर होतं आपल्या पटेल लॉन्सवर, तिथं गेलो मी, तयारी रक्तदान आहे चला योगायोगाने. आणि मग तिथं ते डॉक्टर होते, त्यांनी चेक केलं मला, काही आजार वगैरे आहे का? म्हणलं काहीच आजार नाही, बीपी शुगर काहीच नाही. म्हणे मग हे इथं काय? म्हणलं हे खाज आहे. म्हणे तेच तर मेन आजार आहे, तुमचं रक्त चालत नाही.
<laughs> फार अवघड आहे. अहो म्हणलं काढा आणि फेकून द्या, देऊ नका कुणाला, बाटली भरा आणि फेकून द्या म्हणलं. नाही नाही म्हणे, ते पाप आम्ही करू शकत नाही. काय म्हणले? ते पाप आम्ही करू शकत नाही. म्हणलं आता मला रक्तदान तर द्यायचं आहे, काय करावं लागेल? <coughs> पहिलं तुम्हाला तो तुमचा आजार बरा करावा लागेल. आणि मग पुन्हा एका शेवटच्या डॉक्टरकडे गेलो, त्यांनी एक गोळी दिली आणि तो आजार बरा झाला. 1 जानेवारीला आमच्या वसंत मुंडे सरांचा वाढदिवस असतो. 1 जानेवारीला कोरोनाच्या काळात आम्ही महाराष्ट्रभर रक्तदान शिबिराचा उपक्रम राबवला होता आणि त्या दरम्यान उद्धव ठाकरे उपमुख्यमंत्री होते. ABP माझावर त्या रक्तदान शिबिराची बातमी सुरू होती. उद्धव ठाकरेंनी त्या रक्तदान शिबिराची बातमी <coughs> ABP माझावर बघून वसंत मुंडे सरांना फोन केला, सरांचं अभिनंदन केलं, धन्यवाद दिलं. आत्ता रक्तदानाची कमतरता आहे आणि तुम्ही रक्तदानासारखा उपक्रम राबवता. बाबाजी 2100 रक्तपिशव्या आम्ही संकलित केल्या महाराष्ट्रभरात आणि तेव्हा मी बरं झालो होतो आणि मग मी रक्तदान केलं आणि माझा कायमचा आजार बरा झाला. हे मी कशासाठी सांगतो? माझा आजार बरा झाला तुम्ही व्हावा म्हणून नाही, दिल्याने काय होते, म्हणजे आपल्याजवळ जी गोष्ट आहे ती दुसऱ्याला दिल्यावर काय होते याचा तो अनुभव मला. आम्ही पत्रकार कसे, भालेराव सर तुमची माफी मागतो, आम्ही काल्पनिक कमी लिहितो आणि वर्तमान म्हणजे जे घडलंय त्याच्यावर जास्त लिहितो, कारण बातम्या वगैरे तेच असतात. तुम्ही पण काल्पनिक लिहित नाही, मला माहित आहे. भालेराव सर सुद्धा काल्पनिक खूप कमी लिहितात, त्यांचंही वास्तवाला धरून असते. काट्याकुट्याचा तोडीत रस्ता असेल, जन्मकविता असेल, बाकी अनेक कविता असतील, त्यांच्या वास्तवाला धरूनच आहेत. <coughs> वसंत मुंडे सरांचे सुद्धा अनेक लेख, अनेक पुस्तकं, त्यांचं तर शेतीतील ज्या यशोगाथा आहेत त्यांच्यावर सरांनी पुस्तक काढलेलं आहे. <coughs> आता मागच्या वर्षी प्रकाशन झालंय. त्यांनी लोकसत्तामध्ये बीड जिल्ह्यातील दुष्काळी भागातील शेतकऱ्यांनी ज्या शेतीत वेगवेगळे प्रयोग केले त्याची यशोगाथा लिहिल्या, त्या लोकसत्तात प्रकाशित झाल्या आणि नंतर त्याचं संकलित करून सरांनी पुस्तक प्रकाशित केलं. असे वसंत मुंडे सर, बाबाजी, राष्ट्रसंत, महाकवी सगळे आणि तुम्ही महाआयडॉल यांचा आज सोहळा आणि तुम्हाला सन्मानित करण्याची संधी तुम्ही मला उपलब्ध करून दिली. तुम्ही नसता आलात तर हा कार्यक्रमच झाला नसता. त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो आणि यानंतर बाबाजी मार्गदर्शन करतील, आपल्याला आशीर्वाद देतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गुरुदेव दत्त.